अमरावतीच्या हॉटेल महफिलमध्ये सध्या भाजपची अत्यंत महत्त्वाची बैठक सुरू आहे आणि ही केवळ बैठक नाही, तर आगामी निवडणुकीसाठीचा संपूर्ण गेम प्लॅन ठरत असल्याचं बोललं जात आहे. भाजपच्या नगरसेवक पदाच्या उमेदवारांसाठी ही खास बैठक आयोजित करण्यात आली असून प्रचाराची रणनीती जनतेपर्यंत कसं पोहोचवायचं, कोणत्या मुद्द्यांवर भर द्यायचा यावर सविस्तर चर्चा सुरू आहे. या बैठकीला भाजप खासदार अनिल बोंडे, निरीक्षक आमदार संजय कुटे, भाजप नेते प्रवीण पोटे यांच्यासह पक्षाचे अनेक प्रमुख नेते उपस्थित आहेत. म्हणजेच ही बैठक केवळ औपचारिक नसून थेट फील्डवर उतरायची तयारी असल्याचं स्पष्ट होत आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे 4 जानेवारीपासून अमरावतीत भाजपच्या प्रचाराचा नारळ फुटणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भव्य रोड शोचे आयोजन भाजपकडून करण्यात आलं आहे. हा रोड शो नेमका कसा असणार, कोणत्या भागातून जाणार आणि त्याचा निवडणुकीवर काय परिणाम होणार, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या बैठकीत ठरत असल्याची माहिती आहे. निवडणूक प्रचार करताना कोणत्या पद्धतीने मतदारांशी संवाद साधायचा, स्थानिक प्रश्न कसे मांडायचे, सोशल मीडिया आणि प्रत्यक्ष प्रचाराचा समतोल कसा ठेवायचा, या सर्व बाबींवर उमेदवारांना मार्गदर्शन केलं जात आहे. एकंदरीत पाहता अमरावतीत आजपासून राजकीय वातावरण तापायला सुरुवात झाली असून उद्याचा दिवस अनेक संकेत देणारा ठरणार आहे.
श्याम चौकातून आपण राजकमल चौक, राजकमल चौकातून आपण गांधी चौक, गांधी चौकातून आपण श्रीरामन रोड आणि त्या रोडनं आपण नवीन बियाणी कॉलेज जे आहे तिथून साईनगर आणि साई मंदिराजवळ त्या ठिकाणी ते मीडियाशी संवाद साधतील. साधारणतः 9 प्रभाग आजूबाजूचे यामध्ये इन्व्हॉल्व होणार आहे.
खासदार डॉक्टर बोंडे साहेब, कुटे साहेब, डॉक्टर दांडे साहेब, जयंतजी डेहनकर, शिवरायजी, निवेदिताताई, रवी भाऊ, तुषार भाऊ, किरण भाऊ, नितीनजी गुडधे, सुनीलजी कराटे, संजू भाऊ, मीनाताई, उपस्थित सगळे नेते, उपस्थित आपले इच्छुक सगळे उमेदवार, मंडळ अध्यक्ष, उपस्थित वंदन वगैरे. उद्या आपण असा एक मेसेज गेला पाहिजे सगळ्यात महत्वाचा की शोरूम में इतना तो गोडाऊन में कितना, हा पहिले मेसेज आपला गेला पाहिजे. कारण निवडणूक जिंकायसाठी आपण ज्या पद्धतीने समोर चाललो आहे आणि देवाभाऊनी पहिल्यांदा आपल्याला महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आपल्याला रोड शो दिलेला आहे. या रोड शोची पूर्णतः प्रतिमा पूर्ण महाराष्ट्रात उमटणार आहे आणि ही रोड शो झाल्यानंतर प्रत्येक ठिकाणी म्हणजे आपल्या प्रभागामध्ये, वार्डामध्ये त्याचा मेसेज गेला पाहिजे या दृष्टिकोनातून सगळे आपण ही बैठक या ठिकाणी करतोय.
आता याच्यामध्ये सकाळी आपला 11 वाजता म्हणजे 11 वाजता आपण या ठिकाणी आपली उपस्थिती असली पाहिजे. या ठिकाणी शिवराजींनी सगळ्या गोष्टी सांगितल्याच आहेत, पण मी एवढंच तुम्हाला सांगेन की कुठल्याही परिस्थितीमध्ये याच्यामध्ये अनाकानी झाली नाही पाहिजे, कारण आपण हिंदुत्वावरती ही निवडणूक लढणार आहे. आजपर्यंत ज्या निवडणुका लढलो आपण त्या पद्धतीने लढलो, आपल्याला त्यात यश आलेलं आहे. मागच्या वेळेस आपण पाहिलं फार मोठ्या प्रमाणात यश मिळालेलं आहे. आपसामध्ये एखाद्या वेळेस काही फेरबदल झाला असेल तर तो आता विसरून जा, किंवा मला हे पॅनल पाहिजे तर मला ते पॅनल पाहिजे तर मला पॅनल मिळालं नाही, हे आता डोक्यातून काढून टाका. कारण देवाभाऊ महाराष्ट्राचे नेते, केंद्राचे नेते मोदी साहेब, गडकरी साहेब, हे सगळी लोक मोठी असल्यामुळे यांना पाहून या निवडणुका लढल्या जातात. आपल्याला सगळी एवढीच विनंती आहे की खूप जास्त वेळ नाही घेणार, आपण उद्या 11 वाजता शार्पली, कारण फुलाची व्यवस्था झाली आहे, पाकळीची व्यवस्था झालेली आहे, फ्लेक्सची व्यवस्था झालेली आहे, पण काही फ्लेक्स आपण स्वतः लावू, ती फ्लेक्स काढले की आपण आपल्या प्रभागात परत नेऊन लावणार. तर आणि फ्लेक्सचे आम्ही परमिशन्स काढलेले आहे, तुम्हाला आम्ही आमचे फ्लेक्स लावतोय पार्टी म्हणून, परंतु आपण सुद्धा आपले फ्लेक्स 4 जे मेंबर्स जे असतील इच्छुक उमेदवार त्यांचे फोटो लावून ते प्रत्येक ठिकाणी लागले गेले पाहिजे. जेवढे जास्त लावता येईल तेवढे जास्तीत जास्त पद्धतीने लावले पाहिजे. जर कोणी एखादा रांगोळी काढणार समोर गाडीच्या करत असेल तर तो सुद्धा आम्हाला एखादा आणून दिला तर आम्हाला त्याचं सुद्धा एक चांगला होईल. आणि तो इतका भरभरून कार्यक्रम दिसला पाहिजे की त्याचा इम्पॅक्ट आपल्या वोटर्सवरती पडला पाहिजे, प्रामुख्याने आपण समजून घेतलं पाहिजे. आपलं यश आपल्या ताब्यात आहे, यश आपली वाट पाहत आहे, आपल्यासाठी ताट वाढून ठेवलेलं आहे, हे लक्षात घ्या. आपण त्या ठिकाणी म्हणजे असं धरून चालू की ग्लास भरलेला आहे, फक्त त्याला सीख द्यायची. आता सीख द्यायचे काम तुमच्याकडे, ग्लास भरला हे 100% दाव्याने सांगतो. कोणी काही म्हणत असेल तर आपण जिंकणार म्हणजे जिंकणार, याच्यात कुठेही दुमत नाही. एका दोन सीटे आपल्या इकडे तिकडे होणार नाही, एवढा मला आत्मविश्वास आहे. आपण सगळ्या हातात हात टाकून एकमेकांना जर आपण सहकार्य केलं तर 100% आपण याच्यामध्ये यश प्राप्त करू.